श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे याबद्दल आज आपण माहिती घेऊया. अंतःकरण पवित्र ठेवून श्री गुरुचरित्र केव्हाही व कितीही वाचन केले तरीसुद्धा गुरुचरित्र पारायणाची सगळी फळे मिळतात. ज्या लोकांना सात दिवसात पारायण करायचे असेल त्यांनी चांगला दिवस बघून त्या दिवशी गुरुचरित्राच्या पारायणास सुरुवात करावी. शक्यतो शुक्रवारी पारायण चालू करावे आणि गुरुवारी समाप्तीचा दिवस येतो. दत्त जयंतीच्या अगोदर सहा दिवस पारायणाला सुरुवात करावी, म्हणजे दत्त जयंतीच्या समाप्तीचा दिवस येतो. सकाळी शक्यतो लवकर उठावे. आपल्या रोजच्या स्नानसंध्याचे प्रथम कर्म सगळे करून घ्यावी आणि अनुष्ठान ज्यासाठी करवायचे आहे ते उच्चारून, म्हणजे देवतेंचा आपल्या हेतू सांगून तो हेतू पूर्ण व्हावा म्हणून हे अनुष्ठान करीत असतो असे म्हणून पाणी सोडावे, याला संकल्प असे म्हणतात. अशा प्रकारे संकल्प करून श्री गणेशाचं आसन, कलश, शंख, घंटा, दीप यांची सगळ्यांची पूजा करून पुस्तकरूपी श्री गुरुचे पूजन करावे आणि ब्राह्मणांची पूजा करावी. नंतर घरातील सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. हे सर्व चालू झाल्यानंतर श्री गुरुचरित्राचे पारायण चालू करावे. त्यानंतर गुरुचरित्र सप्ताहात काय काय नियम पाळायचे ते मी सांगते. पहिल्या दिवसापासून सप्ताह संपेपर्यंत एकच जागा ठेवावी. पारायणासाठी पूर्वीकडे तोंड करून बसावे. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणाशीही बोलू नये, संभाषण करू नये. रोजचे पारायण संपेपर्यंत म्हणजे आपण जेव्हा रोज बस बसतो वाचायला तेव्हा एकाच जागी बसून राहावे, त्या जागेवरून उठू नये. जोपर्यंत पारायण चालू आहे केल्यापासून आणि संपेपर्यंत शक्यतो उपवास पकडावा. रात्री चटईवर किंवा पा पांढऱ्या घोंगडीवर झोपावे. सात दिवस ब्रह्मचर्य व्रत पाळावे. पारायण समाप्तीच्या दिवशी पारायण संपल्यावर मेहुणांना जेवण दक्षिण दक्षिणा देऊन नंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे पारायण केल्याने भूत प्रेत पश्चात याची बाधा होत नाही आणि सर्व सुखे लाभतात आणि समृद्धीही आपल्याला लाभते. म्हणून श्री गुरुचरित्राचा पठण तुम्ही करावे. चला तर मग मी आता थोडीशी गुरुचरित्राविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. नक्की गुरुचरित्रामध्ये काय आहे, कसं आहे, त्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. श्री सरस्वती गंगाधर विरचित श्री श्री गुरुचरित्र हा अत्यंत प्रासादिक रसाळ ग्रंथ आहे. गुरुसंस्थेचे महात्म्य वर्णन करणारा हा ओवीबद्ध ग्रंथ कालावधीसाठी आहे. नामधारकाच्या प्रश्नाचे निमित्त करून सिद्धांनी त्रिमूर्तीच्या अवतार कथा धौम्य ऋषीची कथा इत्यादी पौराणिक कथांचे वर्णन जरी केले तरी गुरुचरित्राचा मुख्य उद्देश नरसिंह सरस्वती याचे अलौकिक अवतार चरित्र सांगणे आहे. श्री दत्तात्रय, श्रीपाद वल्लभाय आणि नरसिंह सरस्वती या तीन अवतारी पर पुरुषोत्तमाचे अवतार ह्या अपूर्ण ओवीबद्ध चरित्र ग्रंथात प्रकट झालेले आहेत. गुरुचरित्राच्या पहिल्या नऊ अध्यायामध्ये श्रीपाद वल्लभाचे अवतार कार्य प्रकट केलेले आहेत. तर दहाव्या अध्यायात त्यांचे निर्गुण अस्तित्वाचे वर्णन करून नंतर अकराव्या अध्यायापासून नरसिंह सरस्वती अवताराबाबत विस्ताराने शेवटपर्यंत प्रकट झालेले आहे. खरे सांगायचे तर अकराव्या अध्यायापासूनच अद्वितीय गुरुचरित्राचा प्रारंभ होत आहे, म्हणजे सुरुवात होत आहे. दत्तप्रसादाचे तत्त्वज्ञान आणि आचारधर्म याचे सखोल विवरण करणारा हा एक अजोड ग्रंथ आहे, म्हणजे श्री गुरुचरित्र. दत्त संप्रदायामध्ये श्री गुरुचरित्र वेद म्हणून मान्यता पावली आहे. पुराणातील पंचलक्षणाचे शाश्वत असे संकेत या चरित्र ग्रंथाने भक्तिभावाने पाळलेले आहेत. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे कर्ते श्री सरस्वती गंगाधर हे एक श्रेष्ठ दर्जाचे दत्तोपासक होते. सरस्वती गंगाधर हे श्री नरसिंह सरस्वती पष्ट शिष्य सायंदेव यांचे पाचवे वंशज आहेत. नरसिंह सरस्वती अवतार कार्याची समाप्ती झाल्यानंतर सुमारे शंभर वर्षांनी म्हणजे एकोणीसशे पन्नास ह्या दरम्यान गुरुचरित्र प्रकट झाले. ग्रंथाच्या प्रारंभी सरस्वती गंगाधरांनी आपली जी पूर्व परंपरा सांगितली आहे या ग्रंथामध्ये पूर्णपणे, त्यावरून श्री सरस्वती गंगाधर हे आपस्तंभ शाखेचे कोंडिना गोत्री ब्राह्मण आहेत. साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांच्या आईचे नाव चंपा. आश्वलन शाखेच्या काश्य गोत्रातील चोंडेश्वर नावाच्या साधुपुरुषाची ही मुलगी आहे. श्री दत्ताचे वर्णन करताना नाथ म्हणतात की, दत्त ऐसे औदुंबरी, त्रिशूल डमरी जटाधारी, कामधेनू आणि श्वान उभे शोभती समान, गोदातिरी नित्यवस्ती, अंगी चर्चिली विभूती, काखे माझी शोभे झोळी, अर्धचंद्र वसे बाळी. दत्तात्रेयाचा निवास म्हणून औदुंबराखाली असतो. दत्तभक्तांची तशी श्रद्धा आहे, म्हणूनच सर्व दत्तभक्त औदुंबर स्थळी बसून शुद्ध भावनेने श्री गुरुचरित्राचे सतत पारायण करत असतात. आपल्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत त्या श्री गुरुदत्तांना सा अंतःकरणातून सांगून श्री गुरुचरित्राचे पारायण पारायण करत असतात. अत्यंत श्रद्धेने श्री गुरु श्री गुरुचरित्राचे श्री दत्तात्रयांचे दर गुरुवारी पूजा करून या सप्ताहाला सुरुवात म्हणजे या गुरुचरित्राच्या सप्ताहाला सुरुवात करतात.
तर सप्ताह समाप्तीच्या क्षणाला प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. एक लक्षात घ्या की गुरु महात्मा सांगणारा, उपासना मार्गाचे श्रद्धेय प्रतिपादन करणारा, मानवी आचार धर्माचे रसाल निरूपण करणारा सांप्रदायिक प्रमाणग्रंथ म्हणून श्री गुरुचरित्र या ग्रंथाला दत्त संप्रदायात मान आणि प्रतिष्ठा आहे. श्री दत्तात्रयांच्या शाश्वत उपासनेभोवती आपल्या अमृतमय भाषेतून प्रदक्षिणा घालणारा हा श्रेष्ठ ग्रंथ आहे. गुरुचरित्राचे कार्य फार मोठे आहे. भक्तिसाराने ओथंबणारा हा ग्रंथ दत्त संप्रदायाच्या सर्वच दत्तभक्तांना वेदतुल्य वाटतो. गुरुचरित्राच्या शेवटी एक ओवी आहे. अंतःकरण असावा पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, सौख्य होय इहत्र पर दुसर दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचायाची पद्धती तुज सांगो यथास्थिती, शुभ चूर्त होऊनी शास्त्ररीत, सप्ताह करीती बहुपुण्य. याचा सोपा अर्थ असा आहे की पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्राचा सप्ताह केला तर केवळ सौख्य प्राप्त होते, मनातील सर्व शुभ इच्छा पूर्ण होतात. संपूर्ण सप्ताहात मौन ठेवून एकाच जागेवर बसून ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून पूर्व दिशेला तोंड करून हा ग्रंथ वाचावा. पवित्र जपून श्रद्धेने पारायण केले तर सर्वात मोठा फायदा काय होतो तर मन शांत होते, प्रसन्न होते, समाधान पावते. गुरुचरित्राच्या शेवटी म्हटले आहे की ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन, भूतप्रेतादी बाधा निरसन होऊनी सौख्य होत असे. गुरुचरित्र हा एक ग्रंथ आहे हे लक्षात ठेवून पावित्र्याचे संवर्धन करीत ग्रंथाचे पारायण करण्यात मानवी आयुष्याची सुखद फलश्रुती अनुभवता येते. म्हणून हा ग्रंथ प्रतिदिनी श्रद्धेने वृत्तीने वाचला जावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.